नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
लग्नासाठी जागा शोधताय? छोटे खाणी पार्टी करायची आहे किंवा फॅमिली सोबत जेवणाचा आनंद लुटायचा आहे, तर आता चिंता सोडा. आता आपल्या टिटवाळ्यात गुरवली रोडवरील काळू नदीच्या तीरावर नव्यानंच सुरू झालं आहे River Moon Resort family garden restaurant. इथं उपलब्ध आहेत नाश्त्यासह व्हेज नॉनव्हेज जेवणाची सोय. सोबत मुलांना खेळण्यासाठी खेळणी, त्याचबरोबर स्विमिंग पुलाचा आनंद घ्या. बर्थडे पार्टी, लग्नाचा वाढदिवस, मीटिंग, स्नेह मेळावा इत्यादी विविध कार्यक्रमांसाठी बँक्वेट हॉल, तर राहण्यासाठी ए सी, नॉन ए सी रूमची व्यवस्था, तेही मोफत वायफायच्या सोयीसह. तेव्हा मग वाट कसली बघताय? आजच रिव्हर मून रिसॉर्टला भेट द्या. संपर्क एक्क्याऐंशी एकोणसत्तर त्रेसष्ट झिरो दोन झिरो चार किंवा अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस एकोणनव्वद बावीस अठ्ठ्याहत्तर.
माध्यमिकचे शिक्षक घेत आहे क्षमतावृद्धीचे धडे. जिल्हा परिषद माध्यमिक कन्या शाळा, गर्ल्स हायस्कूल, अमरावती येथे भातकुली तालुकास्तरीय प्रशिक्षणाचा चौथ्या टप्प्याला सुरुवात. आठ मार्गदर्शक व नव्वद प्रशिक्षणार्थ्यांचा सहभाग. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसची अंमलबजावणी संपूर्ण देशभरात विविध टप्प्यावर करण्यात येत आहे. त्या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये हे धोरण पूर्णपणे लागू करण्याचे ध्येय निश्चित करण्यात आले आहे. याचाच एक भाग म्हणून राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे व जिल्हा प्रशिक्षण व प्रशिक्षण संस्था अमरावती याच्या संयुक्त विद्यमाने पाच दिवसीय तालुकास्तरीय शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षण दहा ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला पहिला टप्पा, सतरा ते एकवीस फेब्रुवारीला दुसरा टप्पा आणि तिसरा टप्पा चोवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस व चौथा टप्पा अठरा ते बावीस मार्च दरम्यान जिल्हा परिषद माध्यमिक कन्या शाळा कॅम्प अमरावती येथे आयोजित करण्यात आले आहे. तालुकास्तरीय प्रशिक्षणात आठ तज्ज्ञ मार्गदर्शक तालुक्यातील नव्वद माध्यमिक प्रशिक्षणार्थ्यांना सध्या प्रशिक्षण देत आहेत. यात जिल्हा परिषदचे व खाजगी माध्यमिक शिक्षकाचा समावेश आहे. जिल्हा स्तरावर प्रशिक्षण घेणारे प्रशिक्षणार्थी हे तालुका स्तरावर तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून कार्य करीत आहेत. या प्रशिक्षणाच्या माध्यमातून राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातील महत्त्वाचे बदल पोहोचवण्याचे काम केले जाणार. या प्रशिक्षणात राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस, राज्य अभ्यासक्रम आराखडा, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा, क्षमता आधारित मूल्यांकन आराखडा, क्षमता आधारित मूल्यांकन कार्यनिधी, क्षमता आधारित प्रश्न निर्मिती कौशल्य, विचार प्रवर्तक प्रश्न, समग्र प्रगतीपत्र इत्यादी विषयांवर हे प्रशिक्षण दिले जात आहे. गट शिक्षण अधिकारी दीपक कोपतरे यांच्या मार्गदर्शनात चंद्रकांत कडवे हे या प्रशिक्षणाची समन्वय म्हणून जबाबदारी सांभाळत आहेत. तालुकास्तरीय प्रशिक्षणात पंकज हिरोडे, श्वेता पांडे, निलेश चाफलेकर, सुनील ढोंगे, संजय गेमाड, राजेंद्र ठाकरे, भावना खांडे, संदीप भटकर हे तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून भूमिका बजावत आहेत. तर गटासाधन केंद्राचे चंद्रकांत कडवे सहकार्य करीत. तालुक्यातील सर्व शिक्षकांना प्रशिक्षण मिळणार. तालुक्यात चार टप्प्यात हे पाच दिवसीय प्रशिक्षण दिले जात आहे. या प्रशिक्षणात इयत्ता पहिली ते बारावी अध्यापन करणाऱ्या सर्व शिक्षकांचा सहभाग राहणार आहे. तालुक्यातील प्राथमिक व माध्यमिक विभागातील तीनशे छत्तीस शिक्षकांना तीन टप्प्यात तालुका स्तरावर हे प्रशिक्षण दिले आहे. आता शेवटचा चौथा टप्पा नव्वद माध्यमिक शिक्षकांना प्रशिक्षण दिले जात असल्याचे गट शिक्षणाधिकारी दीपक कोकतरे यांनी सांगितले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.